Hello everyone, cooking made इझीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये झटपट डाळ पालक बटाट्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी आपल्याला आता काय काय साहित्य लागणार ते आपण बघणार आहोत. हळद, घरगुती चटणी, मोहरी, जिरे, हिंग, टोमॅटो, चिरलेली बारीक पालक, 2-3 लसूण ठेचून घेतलेले, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि बटाटा चिरलेला, चवीपुरते मीठ. इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यात 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग हे टाकायचं आहे. त्यानंतर लसूण टाकून 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लसूण गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये भिजवलेली डाळ आणि बटाटा टाकून परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हे सगळं आता चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये हळद आणि चटणी टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला लागेल तेवढं पाणी ओतून घ्यायचं आहे. लागेल तेवढं पाणी घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा ते एकत्र एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली जी पालक आहे ती त्यात टाकून चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मला इथे थोडं कमी पाणी वाटलं म्हणून मी त्यात अजून थोडं पाणी ॲड करून कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याची 1-2 शिट्टी करून घ्यायची. कुकर गार झाला का नाही हे चेक करायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय आमटीला किती छान अशी तरी आलेली आहे. आपला डाळ बटाटा पण चांगला शिजलेला आहे. तर डाळ बटाटा पालक आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर त्यातला बटाटा काही तुम्ही स्मॅश करायचा आहे त्यातच, त्याने आमटीला आणखी चांगली चव येते. अशा प्रकारे आपली आमटी तयार झाली आहे.